भाजपच्या उमेदवार navneet_rana यांच्या प्रचारार्थ पोस्टर लावले जात आहेत. ग्रामीण भागातही पोस्टर लावलेत. तळवेल या गावातही पोस्टर लावले होते. ग्रामपंचायतीच्या परवानगीशिवाय सार्वजनिक जागेवर लावलेलं हे पोस्टर तळवेल ग्रामपंचायतीने हटवले आहे, अशी माहिती तळवेलचे उपसरपंच उमेश गवई यांनी दिली आहे. प्रचारासाठी उमेदवारांचे पोस्टर्स, बॅनर्स लावले जातात. तळवेल ग्रामपंचायत अंतर्गत भाजपच्या उमेदवार navneet_rana यांचं सार्वजनिक ठिकाणी मोठं पोस्टर विना परवाना लावलं होतं. ते पोस्टर तळवेल ग्रामपंचायतीने हटवलं आहे. तळवेलच्या उपसरपंचांनी याबाबत माहिती दिली आहे.
बीजेपीच्या उमेदवार navneet_rana यांच्या प्रचाराचे बॅनर त्यांच्या कार्यकर्त्यांनी आमच्या तळवेल ग्रामपंचायतीमध्ये कुठलीच परमिशन न घेता सार्वजनिक ठिकाणी लावलेले होते. त्या बॅनर लावण्याची परमिशन नसल्यामुळे आमच्या ग्रामपंचायतीने ते आज दिनांक 14/4/2024 रोजी बॅनर काढून ग्रामपंचायतीमध्ये जमा केलेले आहे.